नमस्कार, सरस्वती किचनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर बघा, आज मी दुधी भोपळ्याची भाजी, गरम मसाला वगैरे कुठलाच वापरणार नाही. मी फक्त शेंगदाणे, हिरवी मिरची, लसूण एवढ्याच साहित्यात मी दुधी भोपळ्याची भाजी खूप टेस्टी आणि छान बनवून दाखवणार आहे आणि सगळ्यांना आवडते, एकदम मस्त लागते. तर मी इथे दुधी भोपळा धुवून घेतला आणि अशी बारीक बारीक फोडी करून घेतल्यात आणि थोडंसं पाणी टाकलं, कारण की लालसर पडतो भोपळा लगेच, म्हणून थोडं पाण्यात पाणी टाकून ठेवायचं, म्हणजे लालसर पडत नाही भोपळा. तर इथे मी 2 चमचे तेल टाकून घेतले. तेल गरम झाले की आपल्याला जिरं राई टाकून घ्यायचे आणि शेंगदाणे, हिरवी मिरची आणि लसूण मी थोडं आबडधोबड वाटून घेतलं आहे. तर तुम्ही पण अशा पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीत दुधी भोपळ्याची भाजी नक्की बनवा आणि व्हिडिओ आवडले तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करत जा. तर राई चांगली तडतडली की आपण वाटून घेतलेलं हिरवी मिरची, लसूण आणि शेंगदाणे हे टाकून घेते. थोडंसं हिंग आणि हे बघा, हे वाटून घेतलं मी आबडधोबड हे सगळं. आणि वास तर खूप छान सुटला होता घरामध्ये. तर हे थोडंसं परतून घ्यायचं आणि लगेच आपल्याला दुधी भोपळा पण ह्याच्यातच थोडंसं परतू परतू घ्यायचं आणि जास्त पाणी पण नाही टाकायचं, वाफेवर शिजवायचं. जास्त सुकी पण नाही आणि जास्त वल्ली पण नाही, अशी मिडियम भाजी करणार आहे मी दुधी भोपळ्याची. मी फक्त मिक्सरचं भांडं धुवून पाणी टाकणार, जास्त काय पाणी वापरणार नाही. तुम्हाला रश्श्याची भाजी हवी असेल तर तुम्ही अजून थोडेसे शेंगदाणे टाकून त्याचा रस्सा बनवू शकता. तर इथे मी खोबरं वगैरे असं बाकीचं कुठलंच नाही, कारण अशीच भाजी खूप दुधी भोपळ्याची छान लागते अशा पद्धतीने. आम्हाला तर खूप आवडते अशी पद्धतीने भाजी बनवलेली. कोणी कोणी म्हणजे असं लाल तिखटमध्ये पण छान लागते, पण जास्त छान लागते हिरव्या मिरचीपासून. तर तुम्ही पण कशा पद्धतीने बनवतात हे नक्की कमेंट करून सांगा. हे अर्धा चमचा मी हळद टाकून घेतले खूप मस्त वास येतो आहे, कारण मी सगळं हे शेंगदाणे, मिरची वगैरे सगळं थोडं आंबळमळ भाजून घेतलं, नंतर वाटलं. लसूण थोडं जास्त टाकलं आहे मी. कारण दुधी भोपळा कवळा आहे, जास्त जून नाही आहे, म्हणून शिजायला काही जास्त वेळ लागणार नाही. एक दोन वाफेत भाजी आपली होणार तयार. तर जास्त काय दुधी भोपळ्याची भाजी बरेचसे लोकांना आवडत नाही, पण अशा पद्धतीने नक्की बनवा तुम्ही, तर सगळ्यांना आवडेल. हे बघा, चवीनुसार मीठ, एक वाफ येऊन द्यायची, त्यानंतर थोडंसं पाणी धुवून मिक्सरचं भांडं धुवून मी टाकणार आहे पाणी. पण तुम्हाला रश्श्याची बनवायची असेल तर तुम्ही रश्श्याची पण बनवू शकता. तर दुधी भोपळा खायला आणि आरोग्याला खूप चांगला असतो. संध्याकाळच्या वेळेस डॉक्टर पण सांगतात की दुधी भोपळ्याची भाजी वगैरे असं भाज्या खा, कारण पित्त वगैरे होत नाही. दुधी भोपळा, लाल भोपळा हे आपल्याला आरोग्याला आणि पचायला हलके असतात, म्हणून रात्रीच्या जेवणात शक्यतो आपण अशाच भाज्या खाल्ल्या पाहिजेत. तर बघा, हे आली आता माझी भाजी शिजत. तर हे बघा, मी थोडंसं भांडं धुवून पाणी टाकलं आहे शिजायपुरतं, जास्त नाही मी वल्ली भाजी बनवणार, मला रस्सा नाही बनवायचा, जास्त सुकी पण नाही, जास्त पातळ पण नाही, मीडियम. कलर पण खूप छान आला आहे. तर असे मी एक वाफ देणार आहे की भाजी आपली शिजेल. जास्त म्हणजे असं वेळ लागत नाही या भाजीला. तर बघू शकतात किती सुंदर कलर आला आहे. शिजले. बघा मस्त झाले. तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ज्यांना कोणाला बघा कोथिंबीर टाकून घेते, कोणी खात नसेल अशा पद्धतीने बनवलं तरी ते पण खाणार. आणि एक चपाती काय दोन चपात्या जास्त खात्यात. नक्की अशा पद्धतीने भाजी बनवा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला धन्यवाद, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.